Single, committed, complicated. लेखिका Madhavi Wageshwari. भाग आठवा.
सुरेखा सकाळी जॉबला निघाली होती. पीएमटीत जागा न मिळाल्यानं सुरेखा उभ्या उभ्याच विचार करत होती. काल मॉलचे एच आर काय सांगत होते ते ती आठवत होती. देशात आणि आपल्या भारतात जे सगळ्यात मोठे दहा मॉल आहेत त्यात मुंबई पुण्याचा तर एक सुद्धा नाहीये. म्हणजे तिकडे परदेशात केवढाले असतील मॉल. आपलं तर आपल्याच मॉलमध्ये डोळे फिरतात. सगळं जग बघायला पाहिजे बाई फिरून. तिच्यासाठी सगळं काही नवीन असल्यानं तिचे छोट्या छोट्या गोष्टीलाही डोळे मोठे व्हायचे. पण आता असे डोळे मोठे करायचे नाहीत सारखे. काही वाटलं तरी बोलून दाखवायचं नाही. सुरेखात शहरीपण पटापट रुजत चाललं होतं. नोटिफिकेशन आलं म्हणून तिचं मोबाईलकडे लक्ष गेलं. बंडू रोज तिला मेसेज पाठवायचा. सुरेखा नोकरी करू लागल्यामुळे त्याला आनंद झाला होता. बंडूचा मेसेज पाहून झाल्यावर तिने चेक केलं, सायलीनं तिचा मेसेज वाचला नव्हता. सुरेखाला राहवलं नाही. तिने सायलीला फोन लावून पाहिला, पण सायलीनं फोन उचलला नाही. सुरेखा जरा हिरमुसली. आज बस उशिरा आल्यानं पंचिंग टाइम चुकू नये म्हणून सायलीचा विचार जरा मागे करत ती चटचट पावलं टाकत मॉलच्या दिशेनं निघाली. जाताना मॉलमधल्या तिच्यासोबत काम करणाऱ्या मीरासाठी तिनं कोथिंबीर वडी करून आणली हे सांगायला ती विसरली नाही. ती काउंटरकडे जाण्यापूर्वी नायर मॅडमला प्रसन्न हसून गुड मॉर्निंग असं म्हणाली. अवघ्या आठ दिवसात सुरेखा शॉपिंग मॉलमध्ये चांगलीच रुळली होती. ती पहिल्या मजल्यावरच्या किराणा मालाच्या चेनवर होती, त्यामुळे ती सतत कामात असायची. किराणा माल, भाज्या आणि त्याच्या बाजूला असलेली ग्रोसरी होती. ती बारा बारा चौदा चौदा तास उभी असायची. महिना पंधरा हजार, बाई महिना पंधरा हजार काय तोंडच आहे असं तिला वाटून जायचं. कोणत्याही ग्राहकाला ती अतिशय अदबीनं मदत करायची. नायर मॅडम तिच्यावर आणि ती स्वतःच्या नोकरीवर अगदी खुश होती. तिच्या बाजूला असलेली सतत माणसांची रेलचेल, शनिवार रविवार.
Sample complete. Ready to continue?